jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोपरगावमधील विकास कामांना गती देण्यासाठी आणि जनतेच्या समस्या थेट ऐकण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी तहसील कार्यालयात जनता दरबार घेतला. यामध्ये पाणी पुरवठा, जलसंधारण आणि जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या योजनांवर चर्चा झाली. काही गावांमध्ये पिण्याच्या पाण्याचा गंभीर प्रश्न असल्याने तत्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना दिल्यात. तसेच योजना मंजुरी आणि निधीच्या योग्य वापरावर त्यांनी भर दिलाय. जनतेच्या अडचणी तत्काळ सोडविण्यासाठी सुरू असलेल्या या उपक्रमामुळे नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालं.
आताच्या घडीला उक्कडगाव असेल, तिळवणी असेल, शिरसगाव, सावळगाव, आपेगाव या गावांना थेंबभरही पाणी नाही. टँकर लावायची परिस्थिती झालेली आहे. अशा परिस्थितीचा तो परिसर आहे. तिथे एक संयुक्त योजना व्हावी, त्याच्यामधून पिण्याचं पाणी त्यांना मुबलक त्या पाच गावांना मिळावं. त्याच पद्धतीने मोरवीस असेल, इथेही पाण्याची अडचण आहे. बाकीच्या गावांना पाणी आहे पण काही शुद्ध पाणी मिळत नाही. काही ठिकाणी पाणी तोंडात धरू शकत नाही किंवा आंघोळीला वापरू शकत नाही, इतर गोष्टीला वापरू शकतो, अशा पद्धतीचं पाणी आहे.
जिल्ह्यातील पंधरा अवैध दारू विक्रेत्यांवर छापे टाकून स्थानिक गुन्हे शाखेने अठ्ठ्याहत्तर हजार तीनशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई आश्वी, घारगाव, लोणी व राहता पोलीस स्टेशनच्या हद्दीत करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी जिल्ह्यातील अवैध व्यावसायिकांवर कारवाई केली. देशाच्या सीमांवर आपले जवान शहीद होत आहेत, पर्यटक मृत्युमुखी पडत आहेत. त्याप्रमाणे देशात व राज्यात शेतकरी आत्महत्याचं प्रमाणही चिंताजनक आहे. शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे आणि कर्जबाजारीपणामुळे शेतकरी रोज बळी पडत आहे. अशा विविध मागण्यांकरिता शिर्डीत शुक्रवारी छावा क्रांतीवीर सेनेने बैलगाडी आंदोलन केलं. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकरच होतील, यासाठी आपल्याला जिल्ह्यात पक्षाची ताकद वाढवायची आहे. महायुती म्हणून एकत्रित निवडणुका लढवल्या जातील किंवा नाही हे आता आपल्याला सांगता येणार नाही, मात्र प्रत्येकाला पक्ष वाढविण्याचा अधिकार आहे, अशा शब्दात आमदार काशीनाथ दाते यांनी कार्यकर्त्यांना स्वबळाच्या तयारीला लागण्याचे संकेत दिले. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. श्रीगोंदा येथील संत शेख मोहम्मद महाराज मंदिराच्या जीर्णोद्धाराला अडथळा ठरणाऱ्या दर्गा ट्रस्टच्या रद्दीकरणाची आणि वक्फ बोर्डाकडे असलेली मंदिराची नोंद रद्द करण्याची मागणी घेऊन ज्येष्ठ नेते घनश्याम शेलार यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. गेल्या सतरा एप्रिलपासून सुरू असलेल्या आंदोलनाला आता तीव्र स्वरूप प्राप्त झालंय. प्रशासनाने आंदोलनाच्या मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करत शेलार यांनी हा पावित्रा घेतलाय. या आंदोलनाला वारकरी, गावकरी आणि स्थानिक नेत्यांचा पाठिंबा मिळत आहे. शासनाने कामकाजासाठी पाच दिवसाचा आठवडा केला, त्यामुळे कर्मचाऱ्यांना दोन दिवस विश्रांती मिळत आहे. परंतु असे असताना अकोले शहरासह तालुक्यातील राजूर, शेंडी, समनेशपूर, कोतलूरसह विविध शासकीय कार्यालयात नागरिकांची कामे वेळेत होत नाही. सेवा हमी कायद्यानुसार जनतेची अनेक कामे केली जात नाही. परिणामी सरकारी काम आणि कर्मचारी कार्यालयात येईपर्यंत वाट पाहत थांबावं लागतंय, असा प्रत्यय सर्वसामान्य जनतेला येताना दिसत आहे. महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम हा जनतेच्या हक्कांना जपणार आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांनी अधिनियमांचे तंतोतंत पालन करून जनतेला विहित कालावधीमध्ये सेवा उपलब्ध करून त्याचे आवाहन अप्पर जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळकर यांना केलंय. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात सेवा हक्क दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. गत आठवड्यापासून राजूरला काविळीने घेरलंय. आज मितीला दीडशे जणांना काविळीची बाधा झाली असून मुंबई, पुणे, संगमनेर, नाशिकमधील विविध रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान वीस वर्षाच्या मुलीचा पहिला बळी काविळीने घेतलाय. सरकारी दवाखान्यासोबत खाजगी रुग्णालयही कावीळच्या रुग्णांनी फुल झाल्याचं चित्र आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.